नमस्कार, तर एक गुंठ्याची खरेदी विक्री होणार, तर नेमकं हे काय ते बघूया. तर तुकडेबंदी कायद्यातील बदलासंदर्भात तुम्हाला आवश्यक असलेली माहिती संपूर्ण स्वरूपात व सुस्पष्ट पद्धतीने देण्यात येईल. तर महाराष्ट्रातील जमीन तुकडेबंदी कायदा महत्त्वपूर्ण सुधारणा करण्यात आल्या आहेत. या सुधारणांचा उद्देश नागरिकांच्या समस्यांचे निराकरण करून जमिनीच्या व्यवहारांना अधिक सुलभ व पारदर्शक बनवणे हा आहे. गुंठेदारी नियमित करण्यासाठी परवानगी. आता 1, 2, 3, 4 किंवा 5 गुंठ्यापर्यंतच्या जमिनीत व्यवहार नियमित केले जातील. यासाठी रेडी रेकनरच्या मूल्यांच्या फक्त 5% शुल्क भरून प्रांताधिकाऱ्यांकडून मान्यता घ्यावी लागेल. विहीर, घर बांधकाम आणि रस्त्यासाठी गेटरा या जमिनीच्या व्यवहारांना परवानगी दिली. पूर्वीसारखे नाही. पूर्वीचे शुल्क व अडचणी. 2017च्या सुधारणेनुसार 1965 ते 2017च्या या कालावधीत झालेल्या व्यवहारात नियमित करण्यासाठी बाजार मूल्याच्या 25% रक्कम भरावी लागत होती. या शुल्कामुळे सर्वसामान्य नागरिकांना अडचणीत येत असल्यामुळे सुधारणा केल्या गेल्या. मुदत वाढ व शुल्क कपात. व्यवहार नियमित करण्याची 2017 पर्यंत मुदत आता 2024 पर्यंत वाढवण्यात आली आहे. 25% शुल्क कमी करून 5% शुल्कावर समाधानकारक प्रस्ताव मंजूर करण्यात आला आहे. गुंठेवारी व्यवहारासाठी विशेष परवानगी. तुकडेबंदी कायद्यानुसार खालील 3 कारणांसाठी गुंठेवारी व्यवहारांना परवानगी दिली जाईल. पूर्वी कधीच नाही. विहिरीसाठी जमिनीचे खरेदी विक्री व्यवहार. दुसरे आहे शेती किंवा रस्त्यांसाठी जमिनीचा वापर. तिसरे आहे रहिवासी क्षेत्रात घर बांधण्यासाठी जमिनीची खरेदी विक्री. प्रमाणभूत क्षेत्र कमी करण्याचे निर्णय. पहिले आहे गिरायत क्षेत्र. पूर्वी 40 गुंठ्याचे प्रमाणभूत क्षेत्र कमी करून 20 गुंठ्यापर्यंत खालील आणण्यात आले. दुसरे आहे बागायती. बागायती जमिनीसाठी 10 गुंठ्यांचे प्रमाणभूत क्षेत्र निश्चित केले आहे. तिसरे आहे विशेष जिल्हे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी व ठाणे जिल्ह्यातील वरकस जमिनींसाठीही प्रमाणभूत क्षेत्र 20 गुंठ्यावर निश्चित केले आहे. सातबारा नोंदणीसाठी सुधारणा. सातबारा नोंदणीसाठी सुधारणा. जरी दुय्यम निबंधक कार्यालयात तुकडेबंदीच्या जमिनीच्या दस्तांची नोंदणी करता येईल, तरी सातबारा नोंद करताना तुकडेबंदी कायद्याचे नियम विचारात घेतले जातील. अशा जमिनीवर बांधकाम करण्यास परवानगी मिळण्याची शक्यता कमी आहे, कारण अनधिकृत बांधकामे अद्य कायद्याच्या कक्षेत येतील. औरंगाबाद खंडपीठाचा निकाल. 12 जुलै 2021च्या तुकडेबंदी परिपत्रकाला औरंगाबाद खंडपीठाने, त्यामुळे नागरिक आता त्यांच्या जमिनीच्या व्यवहारासाठी दुय्यम निबंधक कार्यालयात नोंदणी करू शकतात. नागरिकांसाठी महत्त्वाचे निर्देश. या अधिसूचनेनंतर आपत्ती किंवा सूचना असतील तर 3 महिन्याच्या आत महसूल विभागाला सादर कराव्यात. यामुळे अर्धा एकर क्षेत्रापेक्षा कमी क्षेत्र असलेल्या जमिनीच्या व्यवहारांना सुलभता येईल. तुकडेबंदी कायदा सुधारणा महत्त्वाचे फायदे. पहिले आहे छोटे जमीन तुकडे नियमित करण्यासाठी सुलभ प्रक्रिया. दुसरे आहे सामान्य नागरिकांसाठी व्यवहार खर्चात कपात. तिसरे आहे कायदेशीर अडथळे कमी करून व्यवहारात गती. तुकडेबंदी कायद्यातील बदल सर्वसामान्य नागरिकांसाठी मोठा दिलासा ठरत असून जमिनीच्या व्यवहारांसाठी पारदर्शक व सुलभ मार्ग मोकळा झाला आहे. या सुधारणांमुळे महाराष्ट्रातील भूविकासाला चालना मिळेल. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेली माहिती कशी वाटली आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.